लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री राजे बहाद्दर लेन मित्रमंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि पालखी सोहळ्याने झाली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक शाहू खैरे, माजी महापौर यतीन वाघ, श्रमिक सेना कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, महानगर प्रमुख मामा राजवाडे, युवा नेते मनीष बागुल, शिवसेना महानगर संघटक सचिन बांडे, संदेश फुळे, संदीप कानडे, काँग्रेस नेते सुरेश मारू, बब्बू खैरे, राजाभाऊ जाधव, संजय खैरे, हिरामन वाघ, संदीप जाधव, भूषण कासार, संतोष साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. महिला पदाधिकाऱ्यांमध्ये श्रद्धा स्वाती पाटील, कीर्ती निरगुडे, शोभा वार्डे, आठवलेताई यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन संस्थापक निलेश कुसमुडे, अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष नागेश शिंदे, खजिनदार पवन सोनवणे, राहुल कुसमोडे, सचिन आवटी, आनंद चौगुले, किरण पाटील, संतोष चव्हाण, हेमंत ओझरकर, संपत पवार, विक्रांत आघाव, विशाल भदाने, राकेश बोटकर, आनंद केसवलीकर, राजू तलरेजा, बाळासाहेब बोटकर, रितेश सोनवणे या मंडळातील सदस्यांनी केले. राजे बहादर लेनमेड रोड येथील शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आज 6 जून शिवराज्याभिषेक दिन. गेले कित्येक वर्षापासून राजे बहादूर मित्रमंडळ, निलेश काका कुसमडे व त्यांचे सहकारी हे पालखी काढून व तसेच अभिषेक करून साजरे करत असतात. ढोल पथक, त्याच्यानंतर पुष्पवृष्टी अशा असंख्य कार्यक्रम घेऊन ते अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने ते साजरे करतात. आजच्या सगळ्या दिवशी सगळ्या मराठमोळ्या लोकांना शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
येथे दरवर्षीप्रमाणे श्री शिवछत्रपती राजे छत्र यांचा राज्याभिषेक दरवर्षीप्रमाणे आज गेले 10 वर्ष झाले आम्ही इथं संपन्न करत आहोत. येथे तरी राजे बहादर लेन मित्रमंडळाच्या वतीने इथं मोठा कार्यक्रम व भव्य स्टेज उभारला जातो. तसंच नगरपालिकेच्या शेजारी राजे बहादर लेन मित्रमंडळाचे आमचे कार्यकर्ते व पदाधिकारी सर्व या कार्यात सहभागी असतात. तसंच इथे उपस्थित व्यापारी वर्ग, प्रमुख पाहुणे, पालखी तसंच इथे मोठा पालखी सोहळा साजरा केला जातो इथे. तसेच इथे सर्व पक्षाचे मान्यवर व पदाधिकारी सर्व इथे उपस्थित असतात. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.